चला तर मंडळी, आज आपण मस्त एकदम खुसखुशीत, लेयरदार, एकदम चटपटी, मजेदार, क्रिस्पी आणि एकदम चटपटीसुद्धा आजची रेसिपी बनणार आहे. तेच ते नाश्ता सुजीचा खाऊन जर कंटाळा आला असेल किंवा बेसनाचा नाश्ता किंवा वेगवेगळ्या पद्धतीचा नाश्ता जर तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी एकदम बेस्ट आहे. बनवायला सोपी तर खायला अप्रतिम लागतो आणि मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे आणि लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारी आहे. तर लगेच तुम्ही बनवून तयार करू शकता अशी ही रेसिपी आहे. तर चला मंडळी, नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका, तसेच जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला, इथं मी सुजी घेतलेली आहे, बारीकवाली असो किंवा मोठी, कोणतीही क्वालिटीची सुजी घेऊ शकता. हे घेतलेली आहे 1 कप, म्हणजे इथे 150 ग्रॅम सुजी आहे आणि हे ताक आहे. ताकाच्या ऐवजी तुम्ही इथे दहीसुद्धा वापरू शकता किंवा दही नसेल तर निंबाचा वापर करू शकता. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला बारीक जर सुजी असेल तर काहीच हरकत नाही, मोठी असेल तरी काहीच हरकत नाही, कारण की बरेचसे लोकांना टेन्शन येते. तर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे ताक घालून फक्त आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, सुजीला मेल्ट करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला थोडं थोडं टाकायचं आणि इथे मेल्ट करून घ्यायचं. म्हणजे सुजी लगेच पाणी असो, दूध असो किंवा ताक दही असो, लगेच ऑब्झर्व करून घेते. तर आता पूर्ण सुजी जी आहे एका कपामध्ये पूर्ण भिजून गेलेली आहे, पण आपल्याला पुन्हा याच्यामध्ये ताक घालायचं आहे. तर मी दुसरा कप इथे ताकाचाच घालत आहे, म्हणजे टोटल 2 कप ताक मी इथे यूज केलेलं आहे. आता लिक्विड फॉर्ममध्ये होणार आहे, कारण की आता 2 कप इथं आपण जे आहे ताक ते इथे ॲड केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर मस्त असं मेल्ट होण्यासाठी चांगलं असं आपल्याला दूध किंवा तूप किंवा दही इथं टाकून घ्यायचं, म्हणजे एकदम लिक्विड फॉर्ममध्ये करायचं. तर बघू शकता तुम्ही, आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला, सुजीसुद्धा फुलणार आहे फक्त स्टफिंग तयार करेपर्यंत. तर मी इथे एक बॉईल आलू घेतलेला आहे, थोडेसे मटरचे दाणे घेतलेले आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे, 1 इंचाचा अद्रकचा तुकडासुद्धा घ्यायचा. तर आता इथे सर्वात आधी पॅनमध्ये काय करायचं, थोडंसं ऑइल घालून घ्यायचं. आता इथं आपण जे मसाले आहे एक एक करून टाकायचे. इथं मी अर्धा टीस्पून घातलेला आहे जिरं, नंतर घातलेला आहे इथं गरम मसाला, तीळ घालायचे, हिरवी मिरची घालायची. आता चवीनुसार जेवढे सुके मसाले किंवा तुमच्याजवळ भाज्या असेल तर तुम्ही घालू शकता. तर आता थोडंसं मीठ घालायचं, आमचूर पावडर घालायचं आणि पावभाजी मसाला घालायला विसरू नका. हिंग घालायची, हळद घालायची, चांगलं फिरून घ्यायचं आणि थोडंसं लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेलं आहे, मस्त कलर येतो. आता हातानेच मी इथे मॅश केलेला आलूसुद्धा मी वेगळा ठेवलेला आहे. त्याच्या आधी आपल्याला इथे मटर आणि अद्रकचा तुकडा कसून घेतलेला आहे, ते ॲड करून घ्यायचं. चांगलं थोडंसं भाजून घ्यायचं ऑइलमध्ये.
आता हे जे आलू आहे तर मी एकच घेतलेला होता मोठ्या साईजचा, तर तुम्ही 2-3 आलूचा वापर करू शकता, क्वांटिटी कमी जास्त वापरू शकता. तर मी थोडासा इथं भरभरून कोथिंबीर घातलेला आहे. कोथिंबीरमुळं मस्त स्वाद येतो आणि दिसायला सुंदर होतो. चांगला फिरून घ्यायचे, चांगला एकजीव करून घ्यायचा मसाला. तर बघू शकता मस्त इथं भाजून झालेला. जेवढी स्टफिंग तुम्ही इथे सुंदर भाजून घेसाल तेवढीच टेस्टी इथं लागणार खाण्यासाठी. तर बघू शकता मस्त मसालासुद्धा आपला स्टफिंगचा तयार झालेला आहे. आणि कमी गॅसवरच करायचं, मीडियम गॅसवर, म्हणजे जळणार नाही आणि चांगला भाजल्यासुद्धा जाणार. गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचं. तर आता साईडला सुजीसुद्धा चांगली इथं फुलल्या गेलेली आहे, थिक झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे ज्या कपनी मी इथे ताक वापरलेलं आहे त्याच कपनी इथं पाणी यूज करणार आहे. तर पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता किंवा दहीसुद्धा पूर्ण इथं वापरू शकता. आता दहीपेक्षा जे ताक राहते जास्त आंबट राहते, त्याच्यामुळे मी इथे ताकाचा वापर केलेला आहे. आणि हे पाणी टाकून मस्त आता आपल्याला इथं बॅटर करायचं तयार. तर आता आपण जसं आपण इडली वगैरे बनवतो, हे इन्स्टंट इडली आहे किंवा इथं ढोकळासुद्धा म्हणू शकता, कारण की आपण इथे वाटीमध्ये बनवणार आहे, त्याच्यामुळे मस्त दिसायला सुंदर. तर एक चम्मचमध्ये घेतलेला आहे मी इथे बेकिंग पावडर आणि जे छोटा चम्मच आहे ते बेकिंग सोडा वापरत आहे. जर दोन्ही नसेल तर इनो किंवा निंबाचा वापर करू शकता. चांगलं फिरून घ्यायचं. आता सगळं आंबट आहे इथे, आपलं ताकही घातलेलं आहे आणि हे फुलण्यासाठी इन्स्टंट आपण काय करणार आहे, इथं बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातलेला आहे. तर हे चांगलं एकजीव मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता मस्त इथं सुजीसुद्धा एकदम पिठासारखी मऊ लुसलुसीत झालेली आहे. तर आता याला काय करायचं, थोडंसं साईडला करून घ्यायचं आणि हे मसाल्याची जे स्टफिंग आहे आपली हे सुद्धा थंडी झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर थोडासा असा गोळा घ्यायचा एक चम्मचभर आणि हाताने असं थापून घ्यायचं, म्हणजे थोडीशी टिक्की करायची चपटे, कारण की आपण इथे मधातनी टाकणार आहे, त्याच्यामुळं जसं तुम्हाला आवडेल तसं. तर हे बघा मस्त अशीच आपण एक एक टिक्की करून टाकायची. आता इथं काय करायचं, स्टीममध्ये मी पहिल्यांदाच इथं चाळणी घेतलेली आहे आणि इथे वाटी घेतलेली आहे, त्याला ऑइलने ग्रीस केलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, फटाफट इथं आपल्याला इन्स्टंट करायचं. फटाफट केलं की म्हणजे हे जे आपण बेकिंग पावडर टाकलेलं आहे ना, लगेच ॲक्टिवेट होण्यास सुरुवात होते. तर आता मी थोडं थोडं अर्धी अर्धी वाटी टाकलेली आहे, म्हणजे खालच्या बाजूला जरासं कधी कधी काय होणार आहे ना, जेव्हा कुक होते त्यावेळेस चिपकतात, तर काही हरकत नाही, चिपकली तरी काही हरकत नाही, कारण की एकदम लुसलुशीत आपली इथे इडली तयार होतो. तर हे जे आपण स्टफिंग तयार केलेली आहे तर हे मधात टाकायची आणि याच्यावरच आपल्याला पुन्हा एक लेयर इथे सुजीचा घ्यायचा आहे, कारण की मधातमध्ये ही स्टफिंग एकदम खायला टेस्टी चटपटी आणि वरची जी लेयर आहे एकदम पांढरी शुभ्र, म्हणजे दिसायला सुंदर आणि खायला तर खूपच टेस्टी आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने पूर्ण टाकून घेतलं. साईडलाच पाणी गरमसुद्धा झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे स्टीम करण्यासाठी आपण वाटी ठेवून द्यायची.
10 ते 12 मिनटं झाकून ठेवायची. 10 ते 12 मिनटामध्ये अशी गरगरीत फुलून मस्त तयार होतो. तर तोपर्यंत चटणी तयार करू. तर आता हे चटपटी चटणी तयार करण्यासाठी काय करायचे, मी इथे एक मिरची घेतलेली आहे हिरवी, तुकड्यात तोडलेली आहे. अद्रकचा अर्धा इंच तुकडा घ्यायचा आणि कोथिंबीर खूप सारी घेऊन घ्यायची इथे डंट्यासोबत, कारण की डंट्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स राहतात. आता हे चण्याची डाळ जी भाजलेली आहे, डाळवा म्हणतात, ते घेतलेली आहे. अर्धा टीस्पून इथं घालायची आहे आपल्याला जिरी, इथं घालायची अद्रकचा तुकडा. आता क्वांटिटी चटणीसाठी तुम्हाला जशी काय आवडत असेल तशी तुम्ही इथं टाकू शकता. एक मी मोठा भरून चम्मच इथे घेतलेली आहे साखर आणि इथे दह्याचा वापर करणार आहे. तर अर्धा कप मी दही यूज केलेला आहे, त्याच कपाने मी थोडंसं पाणी घालणार, म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये आपल्याला चटणी बनवायची, एकदम घट्ट नाही. हे बघू शकता मस्त इथं चटणी वाटून झालेली आहे आणि हिरवीगार इथं दिसायला, कारण की साखरमुळे चेंज होणार नाही कलर, एकदम हिरवागार येतो. तर बघू शकता चटणीसुद्धा तयार झालेली आहे. साईडला आता बघू की आपली ही इडली कशी झालेली आहे. एकदम झटपट बनणारा हा नाश्ता दिसायला तर एकदम सुंदर, खायला खूप टेस्टी. पाहू शकता तुम्ही भरभरून वाटीमधून निघत आहे, एवढी फुलल्या गेलेली आहे, एकदम सॉफ्ट आणि आतपर्यंत मस्त कुक झालेली आहे. तर काढून घ्यायची, थंडी करून घ्यायची. तर बघू शकता हात लावाल तेवढी थंडी करायची. आता काय करायचं, चाकूनी किंवा चम्मचनी याला थोडंसं हलकं करून घ्यायचं, म्हणजे पटकन निघतात. थंडी झाल्यावरच आपण हे करू शकतो, कारण की गरमागरम जर थोडी असली तर आतमध्ये चिपकण्याची शक्यता असते. तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवते, थोडीशी चिपकलेलीच राहतात. तर हा बघा मस्त एकदम टेस्टी आणि एकदम सोपी ही आपली इडली बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व काढून घ्यायचे, एका प्लेटमध्ये दाखवते. तर हा बघा मंडळी, इष्टन आपली इथं इडली बनवून तयार झालेली आहे. दिसायला तुम्हाला दिसतच असेल एकदम पांढरं शुभ्र इडली सोबतच हिरवीगार चटणी. आता चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार बरं काय घेऊ शकता. तर बघू शकता एकदम कमी वेळामध्ये बनवून तयार होणारी ही इडली आहे, काही झंझट न करता. सोबतच एक प्लेटमध्ये मी दुसरी काढून घेतलेली आहे, तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येणार की आतपर्यंत मस्त कुक होतात आणि एकदम कापसासारखी लुसलुशीत आपली इडली बनवून तयार होतात. तर दाखवते मी तुम्हाला, झूम करून सुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येणार. तर ही बघा मस्त आतमध्ये स्टफिंग आहे चटपटी, जरी चटणीची काहीच गरज नाही नसेल तरी तुम्ही तशीच खाऊ शकता, अशी ही आपली इडली बनवून तयार होतात. तर एकदम सोप्या पद्धतीने जेवढं माझ्याच्यानी होते तेवढी सोपी मी तुम्हाला इथं दाखवलेली आहे. तर आता खाऊन बघायची वेळ आलेली आहे की लागतात कसे. तर मी मस्त हिरवीगार चटणीची अशी स्टफिंग टाकून खा, म्हणजे तुम्हाला मस्त एन्जॉय करण्यासाठी सोपी होणार. तर हा बघा मस्त एकदम लुसलुशीत इडली आहे.
तोंडाला पाणी सुटलं असेल, लगेच बनवून बघा. आता मी म्हणणार की खूप छान झालेली आहे, पण जोपर्यंत तुम्ही बनवणार नाही, खाणार नाही, तोपर्यंत तुम्हाला याचा स्वाद कळणार नाही. तर लगेच बनवा मंडळी, खाऊन बघा. मुलांना खूप आवडतात अशा चटपटीत रेसिपी, तर लगेच बनवा. तर कशी वाटली तुम्हाला आजची इन्स्टंट इडली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल रेसिपी तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.